थंडीमध्ये बनवल्या जाणाऱ्या बऱ्याचशा हेल्दी आणि टेस्टी अशा रेसिपीज तुम्हाला माहितीच असतील, पण आज जी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ना, तो आमच्या लहानपणीचा खाऊ आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा थंडी पडायची ना, तेव्हा आई आमच्यासाठी असा खाऊ करून ठेवायची, म्हणजे बाहेरचं खाणं आम्ही विसरून जायचो. हा दिसायला जितका सुंदर दिसतो ना, तितकाच हेल्दी आणि सोबतच टेस्टी देखील आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे कमीत कमी साहित्यामध्ये आणि झटपट तयार होतो. चला तर मग झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी लागणार आहेत आपल्याला हे आवळे. तर थंडीमध्ये आवर्जून हे आवळे येतात, तर हे आवळे खाल्ले गेले पाहिजे. असे आवळे खायला दिले ना तर मुलं खात नाहीत, त्यामुळे ही रेसिपी ट्राय करा. आवळे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ते आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. वाफवण्यासाठी मी काय केलं, पातेल्यामध्ये पाणी घेतलं, अर्ध पातेलं पाणी आहे आणि वरती चाळणी ठेवली आणि स्वच्छ धुवून घेतलेले आवळे यावर ठेवून द्यायचे आणि झाकण लावून साधारण पंधरा ते वीस मिनिटं आवळे हे आपल्याला छान असे वाफवून घ्यायचे. आवळे वाफवून खाल्ले तर काय होतं, त्याच्यातले बरेचसे विटॅमिन्स हे निघून जात नाही, त्यामुळे पूर्ण विटॅमिन्स आपल्याला मिळतात. त्यामुळे आवळे खाताना ना शक्यतो वाफवूनच खायचे. तर इथं पंधरा मिनटं मी छान असे वाफवून घेतलेले आहेत. इथे पाहू शकता त्याच्या पाकळ्या ज्या आहेत ना ते सेपरेट होतात वाफवल्यामुळे. तर आता हे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. तर आवळे थंड होत आहेत तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊया. तर आपल्याला लागणार आहे पिठी साखर. तर माझ्याकडे पिठी साखर नव्हती, त्यामुळे रेग्युलर जी आपली साखर आहे ना ती मी मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे, म्हणजे आपली फ्रेश अशी पिठी साखर तयार होईल. तर इथे मी बरीचशी बारीक वाटून घेतलेली आहे. आपली इथे पिठी साखर देखील तयार झाली. आता ही आपण सेपरेट एका भांड्यामध्ये काढून घेऊ, कारण हे मिक्सरचं भांडं जे आहे ना ते मला पुन्हा लागणार आहे. ही साखरेची तयारी झाली. आता ही साखर आपण साईडला ठेवून देऊया आणि सोबतच इथे एका वाटीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, दोन चमचे इतकं कॉर्नफ्लॉवर काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला याची स्लरी करून घ्यायची आहे. तर कॉर्नफ्लॉवर का लागणार आहे ते देखील मी तुम्हाला पुढं सांगतेय. तर छान ही तयारी आपण करून घेतली, छान अशी स्लरी देखील तयार झाली. आता काय करायचं आहे, इथे आपले जे आवळे आपण थंड करायला ठेवले होते ना ते बऱ्यापैकी थंड झालेले आहेत. छान त्या पाकळ्या आपण सेपरेट करून घेऊया आणि बियांचा जो भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. सगळे आवळे इथे मी सोलून घेतेय. तर इथे आवळे कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करून घेऊ शकता आणि साखरेचं प्रमाण देखील तुम्हाला कितपत गोड आवडतं ना त्यानुसार करून घ्यायचं आहे. तर इथं आवळे सगळे मी सोलून घेतले आणि बिया देखील सेपरेट अशा केलेल्या आहेत. आता हे जे सोललेले आवळे आहेत ना ते आपल्याला त्याच मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचे आहेत. तर मिक्सरमध्ये किती प्रमाणात बसतात तसे घालून घ्यायचे आहेत. मी एकदमच सगळे घालून घेतलेले आहेत कारण मी इथे थोड्या प्रमाणात बनवतीये. झाकण लावून आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे, जमेल तितकी बारीक अशी करून घ्यायची. तर इथे अगदी बारीक अशी पेस्ट तयार झालेली नाहीये, त्यामुळे मी काय करणार आहे, यामध्ये आपण तयार केलेली जी पिठी साखर आहे ना त्यातले दोन चमचे पिठी साखर यामध्ये घालून घेणार आहे आणि पुन्हा छान हे मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे, कारण इथं आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. त्यामुळे इथे मी तयार केलेली पिठी साखर घालून छान असं हे वाटून घेतलं. पिठी साखर घातल्यामुळे काय होतं, मिश्रणाला पाणी सुटलं आणि त्याच पाण्यामुळे इथे आपल्याला वाटताना छान असं बारीक अशी पेस्ट वाटता आली. आता ही तयार पेस्ट काय करायची, आपल्याला एका पॅनमध्ये काढून घ्यायची आहे. तर हे मिश्रण ना आपण नॉनस्टिक भांड्यामध्येच करायचं. बऱ्याच वेळा काय होतं ना, अशा ज्या गोष्टी आहेत ना त्या चिकट होतात आणि पॅनला चिटकून राहतात, त्यामुळे नॉनस्टिक भांड्यामध्ये केलं ना तर सोयीचं जातं. तर आता हा पॅन आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे आणि आणि गॅस मीडियम ठेवायचा आणि हे आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. तर इथे वाटत असताना ना आपण पाणी वापरलेलं नाहीये, त्यामुळे याला जास्त पाणी सुटत नाहीये. तर इथं दोन तीन मिनटं मी छान असं परतवून घेतलं की आता यामध्ये काय करायचं, आपण जी तयार केलेली पिठी साखर आहे ना ती ॲड करून घ्यायची आहे. तर इथं मगाशी मी सांगितल्याप्रमाणे जेवढा तुम्ही आवळा घेतला ना त्याच्या अंदाजानुसार म्हणजे तुमच्या आवडीनुसार साखर घालून घ्यायची आहे. इथे मी पिठी साखर यासाठी घातली की साखर घातल्यामुळे काय होतं, बऱ्याच वेळा ती साखर ना जसजशी मेल्ट होत जाते ना तस तसं ते त्याचा पाक तयार होतो. त्यामुळे ती गोष्ट टाळण्यासाठी इथे मी काय केलं, पिठी साखरच वापरलेली आहे. तर मीडियम गॅस करून आपल्याला हे मिश्रण बऱ्यापैकी थिक होईपर्यंत मिक्स करायचे. त्यामुळे इथे पाणी वापरायचं नाहीये वाटत असताना, कारण जर आपण इथे पाणी वापरलं ना तर आपल्याला बराच वेळ जाईल हे मिक्स करण्यासाठी. आता आणखीन पाच मिनटं मी हे छान असं मिक्स करून घेतलं की यामध्ये आपण जी स्लरी तयार केली होती ना ती स्लरी घालून घ्यायची आहे. छान एकदा एकजीव करून घ्यायची आणि मगच यामध्ये घालायची, म्हणजे वाटीमध्ये कॉर्नफ्लॉवर जे आहे ना ते तळाला चिटकलेलं नाही पाहिजे, त्यामुळे छान मिक्स करूनच यामध्ये ती कॉर्नफ्लॉवरची स्लरी घालून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर ह्याच्यासाठी वापरलं, आपलं जे मिश्रण आहे ना ते झटपट घट्ट व्हायला मदत होईल त्यासाठी इथे कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. तुम्हाला वापरायचं असेल तरच वापरू शकता, नाही वापरलं तरी काही हरकत नाहीये. आता थोडंसं याला टेस्ट येण्यासाठी रेग्युलर मीठ घातलंय आणि सेंधव मीठ देखील घातलेलं आहे. काळी मिरी पूड घातली आणि थोडंसं शायनी होण्यासाठी इथे एक चमचाभर तूप घालून घ्यायचे. छान आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आणखी स्पायसेस, मसाले, चटपटीत चाट वगैरे तुम्हाला आवडत असेल ना तर तुम्ही तो ॲड करून घेऊ शकता. सगळं छान असं एकजीव करून झालं की आपल्याला हे मिश्रण थिक होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मिश्रण आपलं बऱ्यापैकी थिक व्हायला लागलेलं आहे. तर यासाठीच आपण कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे. कॉर्नफ्लॉवर जर नसतं घातलं ना तर आपलं हे मिश्रण या पद्धतीने थिक झालं नसतं.
आता मिश्रण बऱ्यापैकी तयार झालं की यामध्ये अर्धा लिंबू मी पिळून घातलेला आहे. तर लिंबू मी यासाठी घातला, आपण यामध्ये जी साखर वापरलेली आहे ना ते थंड झाल्याच्या नंतर त्याचा पाक होऊ नये आणि आपल्या ज्या वड्या आहेत ना त्या कडक होऊ नये त्यासाठी मी लिंबू वापरलेला आहे. कारण लिंबू वापरल्यामुळे ज्या वड्या आहेत ना त्या कडक होणार नाहीत, सॉफ्टच राहतील. आता असा गोळा तयार झाला म्हणजे परफेक्ट आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि हे मिश्रण आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे मी माझ्याजवळ थोडासा बटर पेपर शिल्लक राहिलेला होता त्यामध्येच मी काढून घेते. बटर पेपरला तुपाने ग्रीस करून घेतलेला आहे. हवं ना तर प्लेटमध्येही तुम्ही काढून घेऊ शकता, प्लेटला तुपाने ग्रीस करून घेऊ शकता. तर इथे हा बटर पेपर असाच पडून होता म्हणजे वाया चाललेला होता, त्यामुळे इथे याचा मी वापर करून घेतलेला आहे. छान असं गरम असतानाच पसरवून घ्यायचं. इथे मी अशा चौकोनीमध्ये पसरवून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. साधारण मी पाच ते सहा तासासाठी हे थंड करून घेतलेलं आहे. थंड करण्यासाठी रूम टेम्परेचरला किंवा फॅन खाली तुम्ही ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवायचं नाहीये, फ्रीजमध्ये ठेवलं तर याला पाणी सुटू शकतं, त्यामुळे इथे मी फॅन खाली सहा तासासाठी थंड करून घेतले. आणि सुरीला थोडंसं कॉर्नफ्लॉवर लावून घेतलेलं आहे, म्हणजे जे मिश्रण आहे ना ते चिटकू नये. बऱ्याच वेळा अशा ज्या वड्या आहेत ना त्या सुरीला चिटकतात, त्यामुळे या पद्धतीने कॉर्नफ्लॉवर लावून अशा ज्या कट केल्या ना तर त्या चिटकत नाही, आरामात सेपरेट होतात. कॉर्नफ्लॉवर किंवा इथे तुम्ही पिठी साखरही लावून हे कट करू शकता किंवा तूपही लावू शकता. तर इथे मी अशा चौकोनी स्वरूपात वड्या कट करून घेतलेल्या आहेत. हा जो साईडचा भाग आहे तो मी काढून घेतेय. तर पाहू शकता खूप सुंदर अशा आपल्या इथे इन्स्टंट अशा हेल्दी आणि टेस्टी वड्या तयार झालेल्या आहेत. या पद्धतीने वड्या केल्या ना तुम्ही तर अगदी बाहेरच्या ज्या आहेत ना चॉकलेट्स वगैरे ते मुलं विसरून जातील. आता या सेपरेट करत असताना तुम्हाला दिसत असेल थोड्याशा या अशा चिकट असतात, म्हणजे या नॉर्मली चिकटच असतात. तुम्हाला हवं ना तर तुम्ही हे दोन ते तीन दिवस उन्हातही वाळवू शकता, पण इथे आता थंडीचे दिवस आहे त्यामुळे कडक असं ऊन नाहीये, त्यामुळे मी काय करणार आहे इथे पिठी साखर घेतलेली आहे आणि यामध्ये या वड्या अशा बुडवून म्हणजे घोळवून घेणार आहे. या याने काय होईल, त्या झटपट अशा कोरड्या होतात आणि कोरड्या झाल्या की त्या अजिबात एकमेकांना चिटकत नाही. तर इथे सगळ्या वड्या आपण अशा घोळवून घेऊया. तर इथे पाहू शकता अगदी सुंदर दिसतायत आणि अजिबात एकमेकांना त्या चिटकत नाही, एकदम मोकळ्या मोकळ्या झालेल्या आहेत. तुम्हाला यांना असं पिठी साखरचं कोटिंग वगैरे द्यायचं नसेल ना तर या तुम्ही दोन दिवस उन्हामध्ये वाळवून ठेवू शकता. तर इथे सगळ्या वड्या मी अशा घोळवून घेतलेल्या आहेत, खूप सुंदर तयार झालेले आहेत. आणि या पद्धतीने केले तर कुणाला कळणार देखील नाही की ह्या आवळ्यापासून बनवलेल्या आहेत. या पद्धतीने वड्या बनवल्यात ना तर अगदी महिनाभर सहज टिकतात. एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायच्या, अजिबात खराब होणार नाहीत.
लहानांपासून मोठ्यांना सर्वांना आवडेल अशी ही amla candy तुम्हाला आवडली असेल तर प्लीज एकदा व्हिडिओला हाईप करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.